नमस्कार, Ashwini Annapurna kitchen तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण वर्षभर टिकणारी लाल मिरची पावडरची रेसिपी पाहणार आहोत. आणि मिरची पावडरला रंग छान यावा याकरता बरेच जण यामध्ये तेल वापरतात, मीठ वापरतात, परंतु आपण असं काहीही न वापरता अगदी पारंपरिक पद्धतीने ही मिरची पावडर बनवणार आहोत. फक्त मिरची जी आहे ना ती कुठली घ्यायचं आहे, त्याचं प्रमाण किती घ्यायचं आहे, यामध्ये कुठले जिन्नस मिक्स करायचे आहे, हे सर्व मी डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. आणि ही मिरची पावडर बनवल्यानंतर कशी स्टोअर करायची, त्यामुळे आपली जी मिरची पावडर आहे अगदी वर्षभर खराब होणार नाही किंवा त्याला अळी किंवा जाळीसुद्धा लागणार नाही. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर ही मिरची पावडर बनविण्यासाठी यामध्ये आपल्याला जास्त काही गरम मसाले वापरायचे नाही, फक्त ज्या मिरच्या आहे ना त्या घेऊन आपण ही मिरची पावडर बनवणार आहेत. हा मसाला नाही तर आपण मिरची पावडर बनवत आहोत. तर एक किलोच्या प्रमाणामध्ये आज आपण ही मिरची पावडर बनवणार आहोत. तर मिरची पावडर बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या मिरच्या आहे ना त्या थोड्याशा चांगल्या क्वालिटीच्या घ्यायच्या आहे, ज्यामुळे आपल्या मिरची पावडरला रंग अगदी छान येतो आणि आपली मिरचीसुद्धा अगदी वर्षभर छान टिकते. तर बाजारामध्ये बऱ्याचशा वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या असतात आणि बऱ्याचशा क्वालिटीच्या सुद्धा असतात. त्यात आपल्याला थोड्याशा चांगल्या क्वालिटीच्या ज्या मिरच्या असतात ना त्याच वापरायच्या आहेत. त्यामुळे आपल्याला यामध्ये कुठलाही प्रिझर्वेटिव्ह किंवा रंग किंवा तेल, मीठ वगैरे वापरण्याची गरज लागणार नाही. तर एक किलोच्या प्रमाणात आज आपण ही मिरची पावडर बनवत आहोत. तर एक किलो इथे मी लवंगी मिरची घेतलेली आहे. तर आमच्याकडे थोडंसं तिखटाचं प्रमाण जे आहे ना ते जास्त आहे, त्यामुळे इथे मी एक किलोच्या प्रमाणात ही लवंगी मिरची घेतलेली आहे. तर बाकीच्या इतर मिरच्या कुठल्या घेतलेल्या आहेत त्यात मी दोनशे ग्रॅम काश्मीरी मिरची घेतलेली आहे, ही अशी मोठ्या आकाराची असते. त्यानंतर शंभर ग्रॅम इथे मी बॅडगी मिरची घेतलेली आहे. तर ह्या दोघांमध्ये जी काश्मीरी मिरची आहे ना ती थोडीशी आकाराने मोठी असते आणि जी लवंगी असते ना ती आकाराने लांब असते. तर ह्या दोघांमधला जो फरक आहे तो असा आहे. तर ही जी काश्मीरी मिरची आहे त्यामुळे आपल्या भाजीला रंग छान येतो. आणि त्यानंतर इथे मी अगदी शंभर ग्रॅम एवढी ही पांडी मिरची घेतलेली आहे. ही थोडीशी चपटी असते, लवंगी मिरचीपेक्षा थोडीशी आकाराने मोठी असते. हे पहा, तर जी छोट्या साईजमध्ये आहे ती लवंगी मिरची आहे आणि पांडी मिरची जी आहे ही थोडीशी चपटी आहे किंवा तिला चपटा मिरची असेही म्हणतात. तर ह्या चार प्रकारच्या मिरच्या या ठिकाणी मी घेतलेल्या आहेत. दोनशे ग्रॅम काश्मीरी घेतलेली आहे, शंभर ग्रॅम बॅडगी मिरची, शंभर ग्रॅम पांडी मिरची आणि एक किलो एवढी मी ही लवंगी मिरची या ठिकाणी मी घेतलेली आहे. अशा ह्या चार प्रकारच्या मिरच्या वापरून ही मिरची पावडर मी बनवणार आहे. आता यामध्ये इतर कुठले जिन्नस घालणार आहे ते मी तुम्हाला पुढे सांगते. तिखटासाठी इथे मी लवंगी मिरची घेतलेली आहे, रंग छान येण्यासाठी काश्मीरी मिरची आणि आपल्या भाजीला छान अशी तर्री यावी, घट्टपणा यावा यासाठी आपल्याला पांडी मिरची आणि इथे बॅडगी मिरची घ्यायची आहे. आता ह्या मिरच्या ज्या आहे ना बाजारातून आणल्याच्या नंतर बऱ्याचदा बाजारात आपल्याला देठं काढलेल्या ही मिरच्या मिळतात आणि देठावाले जर देठं असेल तर ते काढून स्वच्छ करून घ्यायचे आणि त्यानंतर एक दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहे.
किंवा जेव्हा आपण बाजारातून मिरची आणतो ना त्यामध्ये बराचसा ओलावा असतो, त्यामुळे आपल्याला उन्हामध्ये हे वाळवून घेणं गरजेचं आहे. जर मिरची व्यवस्थित वाळली नाही ना तर आपली मिरची जी आहे ही वर्षभर टिकत नाही किंवा लगेचच जाळं लागतं. त्यासाठी बाजारातून आणल्याच्या नंतर एकच दिवस आपल्याला ही मिरची कडकडीत उन्हामध्ये वाळवायची आहे. यापेक्षा जास्त वाळवायची नाही, नाहीतर रंग टिकत नाही किंवा अगदी लगेचच पांढऱ्या होतात मिरच्या. त्यामुळे एकच दिवस आपल्याला ह्या कडकडीत उन्हामध्ये वाळवायचे आहे. तर सर्व मिरच्या वाळवून घेतल्याच्या नंतर आता ह्या एकाच भांड्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये जास्त काही मसालेसुद्धा वापरायचे नाही. यामध्ये मी फक्त धने, जिरे आणि खसखस वापरणार आहे. तर इथे मी पन्नास ग्रॅम एवढे जे धने घेतलेले आहे ते सुद्धा स्वच्छ करून वाळवून घेतलेले आहे. आता ते मिक्स करून घेऊया. सोबतच तीस ग्रॅम आपल्याला घ्यायचे आहे जिरं. जिरंसुद्धा आपल्याला जास्त वापरायचं नाही. तर तीस ग्रॅम एवढे हे जिरे घेतलेले आहे आणि तीस ग्रॅम आपल्याला खसखस घ्यायची आहे. खसखस वापरल्यामुळे आपली जी भाजी आहे ना त्याला छान असा दाटसरपणा येतो आणि तेलसुद्धा सुटतं. त्यामुळे आपल्याला यामध्ये वेगळं कुठलं तेल घालावं लागत नाही आणि खसखसचं सुद्धा आपोआपच तेल सुटतं आणि त्या तेलामुळे आपल्या मिरचीला छान असा रंगसुद्धा येतो. दहा ग्रॅम इथे मी हिंगाचा खडा घेतलेला आहे, फोडून मिक्स करायचा आहे. आता ही जी मिरचीचं प्रमाण आहे हे ते झालेलं आहे. आता ही मी डंकावरून दळून आणणार आहे किंवा गिरणीमधून दळून आणू शकता किंवा जर तुमच्याकडे सोय नसेल तर तुम्ही ही मिक्सरमध्ये सुद्धा दळून घेऊ शकता. तर ही मिरची मी डंकावरून दळून आणल्याच्या नंतर तुम्हाला इथे दिसत असेल काय मस्त असा मिरचीला रंग आलेला आहे. आता ही जी मिरची आहे ना, बरेच जण मिरची पावडर तयार झाल्याच्या नंतर यामध्ये मीठ किंवा तेल वापरतात, त्यामुळे अजूनच छान रंग येतो. परंतु जशी जशी ही जुनी होत जाईल ना आपोआपच ह्याला रंगसुद्धा सुटायला लागेल, कारण यामध्ये आपण खसखस वापरलेली आहे. खसखसचं जे तेल सुटतं ना त्यातच आपल्या मिरचीला छान असा रंग रंगही येतो. आता ही मी मिरची दळून आणल्याच्या नंतर पुन्हा एकदा चाळणीने छान अशी चाळून घेतलेली आहे, कारण जेव्हा आपण मिरची दळून आणतो ना त्यामध्ये मिरचीच्या ज्या बिया असतात ना त्या थोड्याफार प्रमाणामध्ये राहतातच, त्यामुळे आपल्याला ही चाळून घेणं गरजेचं आहे. जर चाळली नाही ना तर त्यामुळे बियांना सुद्धा लवकरच किडे लागतात, त्यामुळे चाळून घ्यायची आहे. आता ही स्टोअर कशी करायची, काचेची किंवा चिनी मातीची जर बरणी असेल ना तीच आपल्याला घ्यायची आहे. ती आपल्याला अगोदर स्वच्छ धुवून त्यानंतर उन्हामध्ये वाळवून घ्यायची आहे. त्यानंतर एखाद्या कोरड्या कपड्याने पुसून त्यामध्ये आपल्याला ही मिरची पावडर भरायची आहे आणि मिरचीचा रंग वास छान टिकावा याकरता आपल्याला यामध्ये एक छोटासा हिंगाचा खडाही घालायचा आहे. त्यामुळे लवकर आपली मिरची पावडर खराबही होत नाही आणि जाळही लागत नाही. तर मध्ये एक मी खडा ठेवलेला आहे आणि वरतीसुद्धा ठेवायचा आहे. व्यवस्थित आपल्याला ही मिरची पावडर भरून ठेवायची आहे आणि एकदम कोरड्या जागी आपल्याला ही जी बरणी आहे ना ठेवायची आहे आणि सारखीच आपल्याला ही उघडायची नाही. आता पावसाळ्याला सुरुवात होणार आहे तर त्यासाठी दोन ते तीन महिन्याची जी मिरची पावडर आहे ना ती थोडीशी साईडला काढून ठेवायची आणि, आणि ही जी बरणी आहे ना अगदी व्यवस्थित घट्ट झाकण लावून साईडला ठेवून द्यायची आहे. वरतीसुद्धा मी काही हिंगाचे खडे टाकून घेतलेले आहे आणि आपली जी मिरची पावडर आहे या बरणीमध्ये भरून व्यवस्थित झाकण लावून व्यवस्थित आता ही साईडला ठेवून देणार आहे. फक्त पावसाळ्यामध्ये आपल्याला ही जी बरणी आहे ना सारखी सारखी उघडायची नाही. पावसाळा आहे तोपर्यंत जेवढी पावसाळ्यासाठी आपल्याला मिरची लागणार आहे ना तेवढी अगदी साईडला काढून ठेवायची आणि बाकीची जी बरणी आहे ना अगदी व्यवस्थित झाकण घट्ट लावून अगदी एखाद्या कोरड्या जागी आपल्याला ही ठेवायची आहे. म्हणजे आपली जी मिरची पावडर आहे ना अगदी तुम्ही अशा पद्धतीने वापरली ना दोन वर्षेसुद्धा खराब होत नाही किंवा त्याला जाळं लागत नाही, कारण हवेच्या संपर्कात जर आली ना तर याला जाळं किंवा अळी लागण्याची शक्यता असते. तर ह्या काही खास टिप्स होत्या. तर नक्की ह्या पद्धतीने ही मिरची पावडर बनवून बघा, अगदी छान रंगही येतो आणि वर्ष ते दोन वर्षेही खराबसुद्धा होत. आता रेसिपी पाहत पाहत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.